रस पिण्यासाठी खास आले तुमच्या इकडं.
हां हां. पिशीला पी.
<laughs> नाही, आवडतोच मला इथला रस. छान आहे, स्पेशल, ताजा एकदम.
चांगला आहे. सेंद्रिय ऊस आहे, त्यामुळे नाद फार लागणार असं आहे.
छान आहे, एकदम चवीला आहे. मागच्या वेळेपेक्षा छानच आहे. कसला सेंद्रिय आहे काय?
होय, सेंद्रिय.
होय का?
आता म्हणजे मोसमच घ्यायचा.
हम्म?
ऊसाचा मोसमच आता.
छानच, एक नंबर. जाता जाता थांबले. चॅनेलवर दाखवूया एक तुमचं. समोर गाडी लावली आणि रस प्यायला. अजून एक ग्लास थांबले. समोर हा असा डोंगर आणि आता अस्ताला निघालेला सूर्य. आणि 1 लिटर देता काय? त्यातून 1 लिटर द्या की.
आणि घेऊ ना.
1 लिटर द्या.
बाटली आहे, मोठी बाटली आहे.
बाटली बघूया गाडीत असली तर. यांच्यात रस प्यायला.
बर्फ घालू ना, बर्फ बर्फ घालू.
थोडासा घाला. उसाचा रस पिणे हा माझा आवडता विषय. समोरच गाडी थांबवली म्हटलं. ट्रेनिंग होतं त्यामुळं माझा व्हिडिओ टाकायचं <laughs> जास्त दिवस झाले नाही. गाडी लावली समोर बघा. आमच्या इकडे तर असे नजारे असतात. हा. हा डोंगर. ट्रेनिंग असल्यामुळे व्हिडिओच टाकायला मिळत नव्हता मला, वेळच मिळत नव्हता. आणि काय म्हणजे संध्याकाळी पण एकदा एकदा जरा बसायचं म्हटलं तर लिखाण भरपूर होतं, त्यामुळं व्हिडिओ नाही टाकला. व्हिडिओ करते तर सगळे लोक जाता जाता बघायला लागले, काय करतात मॅडम म्हणून. तर खूप छान देतात हे रस आणि दोघं काम करतात, चालतं पण दुकान खूप. स्वतः कमवून खाणाऱ्याला काय कमी पडत नाही.
बाटलीतून भरून न्यायचं.
एक बाटली पार्सल करू ना?
एक बाटली पार्सल द्या. बऱ्याच लोकांना उसाचा रस आवडतो आणि सेंद्रिय उसाचा एकदम टेस्टी आणि एकदम गोड असतो. ऊस हा जसा औषधी असतो तसा रस पण औषध असतो. ओके. किती रुपये झाले? अशा रीतीने हा मी रसाची एक बाटली घरी न्यायला घेतली. आता घरी जायचं. ट्रेनिंग होतं 5 दिवसाचं, त्यामुळं व्हिडिओ करणं काय होत नव्हतं, लिखाण वगैरे असायचं. तर आज व्हिडिओ करण्यासाठी खास थांबले. समोर उसाचा रस दिसला, सॉरी, उसाचा रसाचा गाडा दिसला. म्हटलं जाता जाता रस पिऊन जायचं. तर अशा रीतीने आता मी निघाले घरी. गाडीला स्टार्टर मार. चला, बाय.